नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूबचा सकाळचा भोंगा. मित्रांनो, निवडणुकीचं मतदान आले जिल्हा परिषदचं आणि लातूर जिल्ह्यात काय होणार याचा कानोसा मी 2 दिवस घेत होतो. मी निलंगा फिरलो, मी उदगीर फिरलो, मी औसा फिरलो, मी रेणापूर फिरलो, मी लातूर ग्रामीण फिरलो. या संपूर्ण माझ्या दौऱ्यामध्ये मला 2 दिवसात हे जाणवलं की लातूर ग्रामीणची जनता देशमुख परिवारावर नाराज का आहे, का आहे? ज्यांनी आता सहकार सम्राट म्हणून स्वयंघोषित सहकार सम्राट मान्य दिलीपरावजी देशमुख साहेब, याचं उत्तर रमेश कराडांचं जे प्रश्न आहे त्याचं उत्तर का देत नाहीत आपले माजी मंत्री आणि माजी आमदार आणि सहकार महर्षी का देत नाहीत? रमेश कराडांचं, आमदार रमेश कराडांचं एकच म्हणणं आहे की तुमच्या कारखान्याला येणारा ऊस याचं वजन शेतकरी बाहेरच्या काट्यावर करू शकतात. अगोदर बाहेर वजन करा आणि मग आमच्या काट्यावर वजन करा, दोन्हीची तुलना आम्हाला दाखवा. हे चॅलेंज आमदार रमेश कराडांचं दिलीपराव देशमुख सहकार महर्षी का स्वीकारत नाहीत हा मला प्रश्न पडलाय. कारण त्यांच्याच कारखान्याचे माजी डायरेक्टर आता ओपनपणे बोलायला लागलेले आहेत की आमच्या साखर कारखान्यांनी काटा मारला जातो आणि हाच काटा आमदार रमेश कराडांनी उचललेला आहे. तो काटा कुणाला रुतणार? तर माझं स्पष्ट मत आहे काँग्रेसच्या उमेदवारांना रुतणार आणि जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार असा एक माझा अंदाज आहे. अंदाज, मी दावा नाही करत किंवा काय असं हवेत नाही बोलत, कारण मी बघितलंय निलंग्यातली जनता संभाजीरावांच्या पाठीशी आहे, औशाची जनता अभिमन्यू पवारांच्या पाठीशी आहे, उदगीरची जनता संजय बनसोडींच्या पाठीशी आहे, रेणापूरची जनता आमदार रमेश कराडांच्या पाठीशी आहे. अमित देशमुखांना उरलाय फक्त लातूर ग्रामीण. आता अमित देशमुखांचं बोलणं कमी आणि हातवारे जास्त. काय आता हे एवढे ऍक्टिव्ह झालेले अमित देशमुख ग्रामीणला किंवा जिल्हा परिषदेला आम्ही सर्वप्रथमच पाहतोय. त्यांच्या एक 2-4 जागा वाढवू शकतात. मी असं नाही म्हणत की त्यांना काही मिळणार नाही, मिळेल, काही थोड्या बहुत जागा वाढतील ग्रामीणमध्ये लातूरच्या, मी ते नाही म्हणत, थोड्या बहुत ते सुद्धा असं फार काही मोठा फरक पडेल असं मला नाही वाटत. कारण शेवटी जनता, ग्रामीणची जनता ही सत्तेच्या मागे असते. जिकडं सत्ता तिकडं ग्रामीणची जनता असते. काँग्रेसवर सरकार असलं असतं केंद्रात, राज्यात, ग्रामीणची जनता आणि एक लक्षात ठेवा, शहराच्या जनतेपेक्षा, शहराच्या मतदारांपेक्षा ग्रामीणची जनता अत्यंत हुशार, चालाक्ष, बुद्धिमान. म्हणजे शहरातली जनता वेडी आहे, मूर्ख आहे असं नाही म्हणायचं मला. फक्त मी एक सांगतो की त्यांच्याकडे जेवढा काही वेळ आहे राजकारणावर चर्चा करायला, पारावर बसून गप्पा मारायला, आमच्या भाडगावच्या पारावर दिल्लीच्या संसदेत काय चाललंय याच्या चर्चा असतात. म्हणजे ग्रामीणची जनता एवढी हुशार आणि सजग आहे, सजग, त्याला कळतं ताबडतोब काय चाललंय राजकारणामध्ये. आता मी एक पाहतोय की भाजपच्या प्रत्येक सभेला एवढा भरभरून प्रतिसाद मिळतोय की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे लाडक्या बहिणींची. याहून काय ओळखायचं? जिथं ह्यांना 50-50 बहिणी आहे त्याला असं वाटत होतं, त्या आमदारांसमोर आता 200-200 500-500 भगिनी जमायला लागलेल्या आहेत. म्हणजे ग्रामीणच्या जनतेला दिवंगत आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादांची जी लाडकी बहीण योजना आहे ती खूप आवडलेली आहे, असं एक माझा अंदाज आहे. आणि या योजनेवर या बहिणी या भावावर एवढ्या खुश आहेत सगळ्या महायुतीच्या, त्यामुळं मला नाही वाटत की एखाद्या त्यांचा नवरा मतदान दुसरीकडे करू शकेल, अंदाज हा माझा. तसं तर तो करणार नाहीये, कारण त्याला माहिती आहे त्याच्या खिशातले रोज 100 रुपये वाचायला लागले. रोज 50 रुपये जे काढून घेणारी बायको होती ती आता लाडक्या बहीणचा पगार सुरू झाल्यापासून ती काढून घ्यायचं बंद झालं, त्याचे पैसे वाचते, त्यामुळे तो खुश आहे. तो म्हणतो बरं झालं माझे पैसे वाचतायत, मग लाडक्या बहिणीला मतदान करायला काय हरकत आहे? लाडक्या बहिणीची योजना काढणाऱ्यांना मतदान करायला, ही भावना ग्रामीणच्या जनतेमध्ये आहे. आज एक लक्षात ठेवा, आज 1500 ही जी याची जी रुपयाची किंमत आहे ही शहरातल्या नागरिकांना नाही आहे, शहरातल्या मतदारांना नाही आहे. लातूरच्या मतदारांना 1500 म्हणजे ते बाहेर जातात, लगेच पिझ्झा मागवतात 800 रुपयाचा आणि एक चपाती 800 रुपयात घेऊन खातात. त्यांना 1500ची किंमत नाहीये, पण ग्रामीणच्या जनतेला 1000 रुपये 1500 रुपयाचं फार महत्व आहे. हे मी जाणीवपूर्वक बोलतोय, कारण मी पाहतोय या ग्रामीणच्या जनतेत 1000 रुपयाचं किती महत्व आहे. आणि त्यामुळं काँग्रेसवाले भरपूर पैसे वाटायला लागलेत, ह्या आमच्याकडे बातम्या आहेत, कोण कुठं कुठं वाटायला आपण बघितलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये कसा पद्धतीनं पैशाचा महापूर आला, कशा पद्धतीनं विधानसभेला महापूर आपण बघितला की स्वतः सहकार महर्षांना पोते भरून गाड्यात पैसे टाकावे लागले. बाय रेकॉर्ड आहे, ते व्हिडिओ आहेत. अर्चनाताई पाटील पळत गेल्या तिथे कुठे वाटायला, त्याला कळालं की या ठिकाणी दिलीपराव पैसे वाटायले. म्हणजे हे मी जाणीवपूर्वक आणि स्पष्ट बोलतोय आणि म्हणूनच आपलं चॅनल गाजतंय, लक्षात ठेवा मित्रांनो. आपण हवेतलं बोलत नाही, कारण बाय प्रूफ्स असल्याशिवाय आपण बोलत नाही. माझ्याकडे अनेक लोकांचे कॉल रेकॉर्ड आहेत की त्यांनी सांगितले की साहेब आमच्या ऊसामध्ये 2-2 टनाचा काटा मारला जातो. माझ्याकडे रेकॉर्ड आहे मित्रांनो. मग मला सांगा, तुम्ही या ऊस उत्पादकांना ऊसाचा पैसा देता, मळीची कमाई, बगॅसची कमाई, सबसिडीची कमाई, इथेनॉलची कमाई, बाकीचे त्याचे पूरक व्यवसायातून जे साखर कारखानदारी कोट्याधी झाले, आज ह्यांचं सहकार खातं, आज यांचा सहकारातील जे काही पैसा उभा राहतो त्याच्यातून, आणि त्याच्यातून ज्या साखर कारखानदारीच्या माध्यमातून जे पैसा नंबर 2चा काळा पैसा उभा राहतो, हा पैसा वापरला जातो निवडणुकीमध्ये. पैसा फेकू तमाशा देखो सुरू झालेला आहे. पण पैसे किती जरी वाटले, एक माझा अंदाज आहे कुठंतरी थोड्या बहुत जागा वाढू शकतात, पण एक माझा अंदाज आहे की या ठिकाणी लातूरच्या जिल्हा, मी लातूर स्पेशल का धरतोय, कारण हे लातूर माझा बालेकिल्ला आहे, जवळून राजकारण पाहतोय मी लातूरचं. लातूरचं राजकारण मी केव्हापासून पाहतोय की दिलीपराव सहकार महर्षी काहीच नव्हते. दिलीपराव राजकारणात स्थिर होण्यासाठी त्यांनी कोणाकोणाला बाजूला सरकवलं. बबुरवान काळे असतील, प्रदीप राठी असतील, नामदेवराव पाटील असतील, असे कितीतरी लोक जुने की जे बाजूला हळूच मिठाच्या खड्यासारखं बाजूला काढलेलं आहे त्यांनी आणि स्वतः राजकारणात प्राबल्य वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रदीप राठीला जिरवलं, बबनराव काळेला संपवलं, म्हणजे संपवलं म्हणजे त्यांना राजकारणातून त्यांना मागं लोटण्याचा प्रयत्न केला. म्हणजे असे हे कितीतरी लोक आता बबनराव काळेंचे समर्थ सुद्धा सांगतात की कशा पद्धतीनं दिलीपरावजींनी त्रास दिला बबनराव काळेंना, सरळ म्हणायचे तोंडावर, त्याला काय कळतंय. कारण मी स्वतः एक दिवशी गेलो होतो की असं अशा योजना मी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद बबनराव काळेकडे होत. तर त्यावेळी दिलीपराव म्हणाले त्याला काय कळतं राजकारणात, त्यांना काय कळतं विकासातलं. मग मला सांगा मित्रांनो, सगळे यांनाच कळतं. म्हणजे हम करी सो कायदा ह्या लातूरच्या देशमुखामध्ये जो चालू आहे, कुठेतरी आता ह्या ग्रामीणची जनता हुशार झालेली आहे, सजग झालेली आहे, बुद्धिमान झालेली आहे. म्हणूनच रमेश कराड निवडून आले हे लक्षात ठेवा तुम्ही. नाहीतर लातूर ग्रामीणमध्ये आमदार रमेश कराडांनी म्हणल्यासारखं पाकिस्तानमध्ये हिंदुस्थानचा झेंडा लावल्यासारखं आहे. अगदी मुख्यमंत्र्यांसमोर त्यांनी हे भाषण केलेले आहे की तसा हा प्रकार आहे की आता लातूरच्या ग्रामीणमधून जर एवढं सहकाराचं जाळं मिळून सुद्धा, एवढे साखर सम्राट निर्माण करून सुद्धा, एवढे साखर कारखाने चालवून सुद्धा ग्रामीणची जनता देशमुखावर नाराज काय, याचा विचार नक्कीच देशमुखांनी केला पाहिजे की कुठं चुकतंय. आता एक पडला एक काठावर पास झाला, हे मी वारंवार बोलतोय आणि हे मी नाही बोललं, त्यांचेच मागचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण साहेब एकदा बोलून गेलेले की एक पडला दुसरा काठावर पास झाला. आणि जो पडला त्याच्या मानसिकतेतून अजूनही सहकार महर्षी असतील किंवा देशमुख परिवार बाहेर आलेला नाही, अजूनही ते पडल्याच्याच मानसिकतेत आहेत. त्यामुळं ते आक्रमक आता कधी नाही ते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी जो हा कलगीतुरा पाहतोय की आमदार रमेश कराडांनी सहकार महर्षांचं जे वाकयुद्ध पाहतोय, की ज्या पद्धतीने एकमेकावर आरोप चाललेले आहेत, आमदार रमेश कराडांचं एक स्पष्ट मत आहे की सहकार महर्षी स्वतःला तुम्ही म्हणून घेता, फक्त मग का जाहीर करत नाही की तुम्ही बाहेर दुसरीकडे वजन करा, पुन्हा आमच्याकडे वजन करू, आम्ही मान्य करू. पण सहकार महर्षांचं म्हणणं आहे की आमच्याच कारखान्यावरचा काटा बरोबर आहे, बाहेरचे सगळे काटे चुकीचे आहेत. आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, ऊस उत्पादकांचा काटा निघायला लागलेला आहे आणि आता ऊस उत्पादक हा सजग झालेला आहे, सजग, हुशार झालेला आहे, बुद्धिमान झालेला आहे.
आता खरं म्हणजे इतर पक्षातल्या भाजपच्या सुद्धा काही आमदारांनी साखर कारखाने करायला काय हरकत आहे? त्यांनीच काढून मग त्यांनी ऊसाला चांगला भाव द्यावा. पुन्हा रमेश कराडाचं काय म्हणणं आहे की या वर्षीच तुम्ही 3100 भाव का दिला? कारण जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, कारण जिल्हा परिषदेला केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा कोट्यावधीचा निधी येत असतो योजनेच्या माध्यमातून, आणि त्या निधीवर या राजकीय डगल्यांचा, या बगळ्यांचा, या भ्रष्टाचारी लोकांचा डोळा आहे. आणि जिल्हा परिषदेमधला भ्रष्टाचार हा चविष्ट विषय मित्रांनो. जिल्हा परिषदेमध्ये कोट्यवधीचा अफरातफर, कोट्यवधीचा घोटाळा, भ्रष्टाचार, फक्त कागदावर योजना, कोट्यवधीच्या योजना बाहेर आणल्या जातात, लोकांना माहीत सुद्धा होत नाही कोणत्या कोणत्या योजना येतात, तेवढे हे राजकीय लोक खाऊन साफ करून टाकतात. एवढी वाईट परिस्थिती जिल्हा परिषदची होती. म्हणून, आणि हे मी जाणीवपूर्वक का बोलतो, तर मी जवळून पाहतोय की फक्त कागदावर योजना असतात, तिथं प्रत्यक्षात योजना नावाचा प्रकारच नसतो. हे मी जाणीवपूर्वक बोलतोय, कारण 40 वर्ष झालं मी हे राजकारण जवळून पाहतोय, हे भ्रष्टाचार जवळून पाहतोय. आणि कुठेतरी आता मला ह्या 4 दिवसाच्या माझ्या दौऱ्यात मला जाणवलेलं आहे की लोक विधानसभेला काय झालं याचा विचार न करता, कारण विधानसभेला जो अमित देशमुखांचा विजय झाला त्याच्या पाठीमागे मी पुन्हा पुन्हा बोलतोय, मुस्लिम दुबार मतदार, 20,000 दुबार मतदार आहे. आणि ग्रामीणला ती परिस्थिती नाहीये. ग्रामीणची जनता हुशार आहे, शेतकरी आहे. आणि मी आता असं नाही म्हणू शकत की मी त्यांनी बोगस मतदान केलं, पण ही चर्चा ही ऑन रेकॉर्ड आहे सगळे की दुबार मतदार किती आहेत. मग ह्या दुबार मतदारांचा फटका निश्चितच महायुतीला महानगरपालिकेत बसलेला आहे, त्यामुळे त्यांच्या जागा आणि या लातूरच्या भाजपचा शहरात जो पराभव झालाय, म्हणजे पराभव म्हणण्यापेक्षा त्यांच्या कमी जागा आल्यात, याला एकमेव कारण त्यांच्याच माणसाने त्यांची माणसं पाडलेली आहे. भाजपनंच भाजपला संपवलेलं आहे. पण आज ग्रामीणचं तसं वातावरण नाहीये. निष्ठावान हे गट आता पुन्हा ग्रामीणला नाहीये. तोच गट जो जो निष्ठावान म्हणून जो काम करत होता विधान परिषद महानगरपालिकेला, ही सगळी निष्ठावान आता पुन्हा भाजप यावं जिल्हा परिषदला या भावनेतून काम करायला लागलेली मला दिसलेली आहे मित्रांनो. म्हणून मी बोलतोय की लातूरमध्ये कमल फुलणार म्हणून. आता पुन्हा तुम्ही म्हणताल औसेकर भाजप माइंडेड आहे का, औसेकर भाजपला फेवरेबल बोलतोय, तसं बिलकुल नाही. मी प्रत्यक्ष जे काही मला सत्य वाटतं, जे जाणवतं, हा मी सांगितलं होतं की महानगरपालिकेला अमित देशमुख बाजी मारतील, अर्धी लढाई अमित देशमुखांनी उमेदवार देण्यामध्ये जिंकलेली आहे. कारण शिवराज पाटलांचे जे काही मानणारा वर्ग आहे लिंगायत समाजाला, त्यांनी भरपूर तिकीटं दिली होती, की तेवढी तिकीटं देण्यामध्ये अर्चना पाटील कमी पडलेल्या होत्या.
आणि म्हणून लिंगायत समाजानं सुद्धा भरभरून मतदान काँग्रेसला केलंय आणि म्हणून त्याचे परिणाम असे झाले की आता अमित देशमुखांनी उपाध्यक्ष लातूर महानगरपालिकेचा उपमहापौर हा लिंगायत समाजाला दिलाय. म्हणजे पुन्हा लिंगायत समाजाला कुरवळल्याशिवाय आपण राजकारण करू शकत नाही. बामणांना कुरवळलं काय न कुरवळलं ते 2%, त्यांना त्यांना एखादं पद दिलं काय न दिलं काय, ब्राह्मणाला कोणी गृहीतच धरत नाही राजकारणामध्ये, कारण ते आहेतच मुळात 2%. आणि पण ह्या 2%मधून एक दोन लोक अपवाद आहेत, एक म्हणजे नितीन गडकरी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब. मित्रांनो, त्यांनी वारंवार ते सांगतात की आम्ही दोन लोक अपवाद आहेत ह्या राजकारणामध्ये, तशी परिस्थिती आहे. पण लिंगायत समाज हा बेस आहे लातूरचा आणि हा लिंगायत समाजानं चमत्कार दाखवला म्हणून अमित देशमुखाला भाग पडलं की उपमहापौरपद लिंगायत समाजाला, कारण अमित देशमुखाच्या डोक्यामध्ये पुढचं राजकारण आहे. म्हणजे अर्चना पाटीलच त्यांच्या डोळ्यासमोर आहे की उद्या चलून जरी कधी विधानसभा 29 लागते ज्यावेळेस येतील त्यावेळेस अमित देशमुखांना शह एकच व्यक्ती लातूरात देऊ शकते, असंही वातावरण निर्माण आहे की अर्चनाताई पाटील चाकूरकर. मग अर्चनाताई पाटील चाकूरकरांचे एक एक मोहरे हेरून त्यांना तिकीट देऊन निवडून आणून वेळप्रसंगी निवडणुकीत त्यांना पैसाही पुरवून या सगळ्या गोष्टी जे काय अमित देशमुखांची पेरणी सध्या चालली अगदी योग्य दिशेत चालतात, काय दुमत नाहीये. पण लातूर ग्रामीण, कारण संभाजीराव आपला बालेकिल्ला सोडायला तयार नाही, अभिमन्यू पवार आपला बालेकिल्ला सोडायला तयार नाही, रमेश कराड आपला बालेकिल्ला सोडायला तयार नाही. प्रत्येक जण आपापला बालेकिल्ला तेवढ्याच हिमतीनं लढतोय. फक्त वारंवार मला पुन्हा हे विचारावं वाटतं की सहकार महर्षी रमेश कराडांच्या प्रश्नांना उत्तर का देत नाही? त्यांनी जे हे प्रश्न उपस्थित केले काटा मारण्याचे, आज सगळ्यात हा मोठा निवडणुकीचा मुद्दा आहे काटा. हा काटा कोणाचा काटा काढणार येणारा काळच ठरेल. मित्रांनो, चला आता बघूया मतदान झाल्यास पुढे काय होतंय. योग्य वाटलं सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया रत्नाकर औसेकरांचा सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.